हरि ओम. स्तव्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुती स्तोतारण प्रियः पूर्ण पुरयिता पुण्य पुण्य कीर्तिर्नामयः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 86 आणि नाम आहे 679. स्तव्य स्तुती करण्यास योग्य, स्तुत्य, प्रशंसनीय, ज्याचे रूप, गुण, कर्म यात एक प्रकारचे वेगळेपण आहे, कौतुकास्पद, श्रवणीय, वंदनीय, अनुकरणीय आहे. भगवंताचे स्तोत्रे स्तव्य असतात. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. तुकाराम महाराज. ब्रह्मदेवाने भगवंताची केलेली स्तुती, इंद्राने केलेली इंद्रस्तुती, देवदेवतांनी केलेली स्तुती, हरिहराची स्तुती, देवी स्तुती, हे सर्व भगवंताप्रती असणारे प्रेम भक्तीतून शब्दातून स्त्रवत असते. असे श्री विष्णू स्तव्य आहेत. 680. स्तवप्रिय स्तुतीने प्रसन्न होणारा. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृत मश्नामी प्रयतात्मनः. गीता 9:26. भगवंत भावाचे भुकेले आहेत. जो भक्त सहज यथासाध्य प्राप्त झालेले तुलसीदल, पुष्प, फळ, जल इत्यादी प्रेमाने भगवंताला अर्पण करीत असतो तेव्हा भगवान ते खाऊन टाकतात. जसे द्रौपदीपासून भाजीचे पान मागून खाऊन टाकले आणि त्रैलोक्याला तृप्त केले. गजेंद्राने सरोवरातील एक फुल भगवंताला अर्पण करून नमस्कार केला तर भगवंताने गजेंद्राचा उद्धार केला. शबरीने दिलेली फळे भक्षण करून भगवंत इतके प्रसन्न झाले की पुढे जेव्हा जेव्हा जेवणाचा प्रसंग येत असेल तेव्हा त्यांना शबरीच्या बोराची, फळाची आठवण होत असे. रंतीदेवाने अंत्यज रूपाने आलेल्या भगवंताला पाणी पाजले तर त्यांना भगवंताचे साक्षात दर्शन झाले. जेव्हा भक्ताचा भगवंताला अर्पण करण्याचा भाव खूप अधिक वाढतो तेव्हा तो स्वतःला विसरून जातो. भगवानही भक्ताच्या प्रेमामध्ये इतके रंगून जातात की स्वतः आपल्यालाच विसरून जातात. प्रेमाच्या अधिक्यामुळे भक्ताला एवढीही शुद्ध राहत नाही की मी काय देत आहे, तेव्हा भगवंतालाही याचे भान राहत नाही की मी काय खातो आहे. जसे विदुराच्या पत्नीने प्रेमाच्या आवेशात भगवंताला केळ्याची साले खाऊ घातली आणि गर बाहेर फेकून दिला, त्यावेळी भगवंताने गराप्रमाणे सालपट एक सुद्धा खाऊन टाकली. असे श्री विष्णू स्तवप्रिय आहेत.
681 स्तोत्रम. स्तोत्र स्वरूप स्तूयते अनेन इति. आपल्याकडे देवदेवतांची अनेक स्तोत्रम रचली गेली. ज्याला जसे भावले, भासले, सुचले, आवडले त्यांनी ते लिहिले. स्तोत्र पठणाने देवतेची पूजा केली जाते. काही सिद्ध स्तोत्रे आहेत. आपल्या अवतीभोवतीचे वायुमंडळ ते शुद्ध करते, अनिष्ट लहरीपासून संरक्षण करते, एक ऊर्जा प्रस्थापित होते. स्तोत्राचा नियमित वेळेलाच ठराविक पाठ केल्यास ते सिद्ध होते, म्हणजेच ती देवता त्याच्यावर प्रसन्न होते, त्याला वाचासिद्धी प्राप्त होते, साधकाला दिव्य दर्शन साक्षात्कार होऊ लागतात. काही घटनांचा अर्थ उलगडू लागतो. जीवन सफल, शांत, निरामय होते. काही स्तोत्र मंत्र, ऋषी, देवता, छंद, शक्ती, कीलक अशी रचना असते. जसे श्री रामरक्षा, शिवकवच, मारुती स्तोत्र, प्रज्ञावर्धन स्तोत्र, शनैश्चर स्तोत्र, पंचमुख हनुमत कवच, श्री कुंजिका स्तोत्र, अर्गला, कीलक, कवच अशी फार मोठी नामावली. अशा स्तोत्रम श्री विष्णूंना वंदन करते. 682 स्तुती ही स्तवनरूप ईश स्तवन. आपला आराध्य देवताचे पूजन अर्चन स्तुती करावी. तिच्याविषयी वाटणारा प्रेम, आधार, जिव्हाळा, आस भक्तीने व्यक्त करावी. गुणगान गावे. तुझ्या विना मला क्षणभरही चैन पडत नाही. तू भक्ताची माऊली, साधकाची सावली आहेस. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम अशी नवविधा भक्ती हे उत्तम साधन आहे. मधुरा भक्ती ही उदात्त आहे. भक्त कधी भगवंत होऊन जातो हे कळतच नाही. भगवंताला स्तुती फार प्रिय आहे. भगवंतच नारदाला सांगतात, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदय नच मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. नारदा, मी भक्तांजवळ राहतो. मी योग्यांच्या हृदयात वैकुंठात कुठेही राहत नाही. जेथे माझे गायन, स्तवन, कीर्तन चालते तिथे मी तिष्ठत उभा राहतो. मी त्यांच्या हृदयात राहतो. मी त्यांचा ऋणी आहे. स्तुतिप्रिय श्री विष्णूंची. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते रखिलम मधुरम अशी स्तुती गाऊया. 683 स्तोता.
स्तुती करणारा, स्तुती पाठक, भगवंताच्या प्रेमात आकंठ बुडालेला, ध्यानी मनी स्वप्नी तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. गोरा कुंभार. मी गातो नाचतो आनंदे, वेडा झालो मी तव छंदे. गाईन ओविया पंढरीच्या राया, संत तुकाराम. संतांच्या मांदियाळीत एकाहून एक सुमधुर भक्तिगीते आळवली गेली. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचे विषय असलेली सर्व इंद्रिये भक्तिरसात ओथंबून जातात. आनंदाचे डोही आनंद तरंग, ही भावावस्था येते. आपण अशी अनेक चरित्रे पाहतो की लौकिक अर्थाने कदाचित ते ज्ञानी नसतात, पण संत कृपा, गुरुकृपा, भगवत कृपा, पूर्व सुकृत यांच्यामुळे ते इतकी सुंदर स्तुती स्तवन करतात व अजरामर होतात. देवी स्तुती, शिवस्तुती, गुरुस्तुती करणारे ते स्वतः होत. आपण श्री विष्णूंचे स्वतः होण्याचा प्रयत्न करूया. 684. रणप्रिय, लोकरक्षणासाठी युद्धप्रिय असलेला योद्धा, जवान, रणवीर, निधडा. नेजमेशो महावीर शाखो धूर्तो रणप्रिय चोराचार्यो विहर्ता च स्थविर सुमनोहर. श्री कुमार त्रिशती 5. शिव पार्वती पुत्र कार्तिकेय, षडानन, स्कंद, सुब्रह्मण्यम यांचा जन्मच मुळी तारकासुराचा वध करण्यासाठी झाला. ब्रह्मदेवाने तारकासुराला वरदान दिले होते, तो असुरांचा राजा होईल, शिवाचा औरस पुत्र त्याचा वध करू शकेल. त्यामुळे तो उन्मत्त होऊन देवांना त्रास देत होता. म्हणून सर्व देवता श्री विष्णूंकडे त्यांच्या संरक्षणाची याचना करण्यासाठी गेले. कार्तिकेयाचा जन्मच मुळी लोकहित रक्षणार्थ आहे. देवाने कार्तिकेयाला आपले सेनापती केले. कार्तिकेयाची पत्नी देवसेना ही ब्रह्माची मानसकन्या, हिनेही देवतांच्या बाजूने घनघोर युद्ध केले. अखेर तारकासुराचा वध झाला व सर्वत्र आनंदी आनंद झाला. देवी भागवत 9:46. अजून एक नाव आठवते, ते म्हणजे वीर अभिमन्यू, सुभद्रा अर्जुन पुत्र. एवढ्या कोड्या वयात चक्रव्यूहाचा भेद करणारा वीर अभिमन्यू असे रणप्रिय श्री विष्णूंचेच अंश. या सर्व लीला करणाऱ्या श्री विष्णूंना वंदन करते. 685. पूर्ण हो, सर्व दृष्टीने परिपूर्ण.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. ईशोपनिषद. जे अव्यक्त आहे ते अनंत आणि पूर्ण आहे, कारण पूर्णातून पूर्णच उत्पन्न होते. हे दृश्यमान विश्वही अनंत आहे. सृष्टीपूर्वी आणि सृष्टीनंतरही परब्रह्म पूर्णच असते, त्याला अपूर्णतेची बाधा होत नाही. बीज अव्यक्त, अंकुर, पान, फूल, फळ, पूर्ण वृक्ष व्यक्त. वृक्षापासून बीज हे पूर्ण असते. मातेच्या गर्भातील मूल जन्मतःच पूर्ण असते. माताही पूर्णच राहते, बाळही पूर्णच असते, ज्याला आपण झेरॉक्स कॉपी म्हणू. पूर्ण उदच्यते पूर्णमेवावशिष्यते, बाकी शिल्लक काहीही राहत नाही. दोघेही पूर्णच असतात. पूर्णातून पूर्ण वजा केले तरी पूर्णच येते. मंत्रहीनम क्रियाहीनम भक्तिहीनम जनार्दन यत्पूजितम मया देव परिपूर्णम तदस्तु मे. हे परमात्मन, दिवस रात्र माझ्याकडून हजारो अपराध घडत असतात, पण मी तुझा दास समजून माझे सर्व अपराध पोटात घे. पूजा करताना माझ्यातून अनेक पापे होतात याची मला जाणीव आहे, पण तुझ्या कृपेने क्षमेने माझी पूजा पूर्ण होईल अशी मला खात्री आहे. अहमेवा समेवाग्रे नान्यत् यत् सदसत्परम पश्यादहं यतते च यो वशिष्यते सोऽस्म्यहं. हृदयर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यात्मनो माया यथा भासो यथा तमः. भागवत चतुश्लोकी भागवत हे संपूर्ण भागवताचे सार आहे. अशा पूर्ण श्री विष्णू पूर्ण विरघळून जाऊ. 686. पुरयिता, सर्वांना संपत्तीने परिपूर्ण करणारा, सर्वांना संपत्ती पुरविणारा, संतुष्ट करणारा. माझे मनोरथ पूर्ण करी देवा, केशवा माधवा नारायणा. मनोवांछा, इप्सित वासना, इच्छा पूर्ण कर. ओम भुरिदा भुरी देहिनो मा दभ्रम भूर्या भर भूरी देहींद्र दित्ससी. ओम भुरिदा त्यात श्रुत पुरुत्रा शूर वृत्त वृत्रहन आनो भजस्व राधसी. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्ते. श्री विष्णूंचे नामोच्चारण हेच मंत्र सर्व सुखशांती पुष्टी तुष्टी करतात. श्री कृष्णोयम हरि साक्षात परिपूर्णतमः प्रभुः येषां चित्ते स्थितो भक्त्या तेषां तु विजयः सदा. गर्ग संहिता 4:11-13. साक्षात परिपूर्णतम भगवंत भक्तांच्या हृदयात विराजमान असतात, ते सदैव विजयी होतात. अशा पुरहिता श्री विष्णूंचे पूजन करू. 687. पुण्य स्मरणाने सुद्धा पापांचा क्षय करणारा. यस्य स्मरण मात्रेन जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. ज्यांच्या केवळ स्मरणाने मनुष्य जन्म मृत्यू रूपी संसार बंधनातून मुक्त होतो व ज्याच्यापासून सर्व चराचर उत्पन्न झाले त्या भगवान विष्णूंना नमस्कार असो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरि उच्चारणी अनंत पापराशी जातीला लयासी क्षण मात्रे. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीघ नाही. हरिपाठ माऊलींनी साधे सोपे सहज साधन हरिपाठ आबालवृद्धांसाठी मोकळे केले आहे. अशा पुण्य श्री विष्णूंच्या सतत नामस्मरणाने सर्व पापे भस्मसात होतील. 688. पुण्यकीर्ती ही ज्याची कीर्ती पुण्यमय आहे असा पावनशील मनाला भुरळ पाडणाऱ्या स्त्री, पुत्र, मित्र आणि राज्य यांचा तारुण्यातच राजा भरताने विष्ठेप्रमाणे त्याग करून पुण्यकीर्ती श्रीहरीमध्ये जीवन समर्पित केले. ओम उपैतु माम देव सख कीर्तिश्च मणिनास प्रादुर्भूतो सुराष्ट्रेस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. हे लक्ष्मी, चिंतामणी अथवा आपल्या कोषाध्यक्षासह कुबेर आणि यशाची देवता असणारी कीर्ती मला प्राप्त होवो, कारण मी या राष्ट्रात जन्मलो आहे. श्री सुक्त 7. कर्माणि पुण्यानी वहानी सुमंगलानी गायत जगत कलिमलपहारणी कृत्वा. श्रीकृष्णाने अशी परम मंगलमय आणि पुण्यमय कर्मे केली की ज्याचे गायन करणाऱ्या लोकांचे कलियुगामुळे होणारे सर्व दोष नष्ट व्हावेत. भागवत 11:1-11. अशा पुण्यकीर्ती ही श्री विष्णूंचे पूजन करू.
689. अनामयः. सर्व व्याधिरहित, स्वस्थ, निरामय, तंदुरुस्त, कुशलक्षेम, कर्मजम बुद्धियुक्ता ये फलम त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्त नामयम. गीता 2.51. आमय म्हणजे रोगाला म्हणतात. रोग हा एक विकार असतो. ज्याच्यात थोडा सुद्धा कोणत्याही प्रकारचा विकार नसेल त्याला अनामय अर्थात निर्विकार म्हणतात. समतायुक्त बुद्धिमान लोक अशा निर्विकार पदाला प्राप्त होतात. तत्र सत्यम निर्मलत्वात् प्रकाशकम नामयम. गीता 14.7. गीतेत सत्वगुणालाही अनामय म्हटले आहे, परंतु वास्तविक अनामय निर्विकार तर आपले स्वरूप अथवा परमात्मा तत्व आहे, कारण ते गुणातीत तत्व आहे, जे प्राप्त झाल्यावर पुन्हा कोणालाही जन्म मरणाच्या चक्रात पडावे लागत नाही. परमात्मा तत्वाच्या प्राप्तीला कारण असल्याने भगवंताने सत्वगुणालाही अनामय म्हटले आहे. प्रकृती विकारशील आहे व तिचे कार्य शरीर संसारही विकारशील आहे. स्वनिर्विकार असताना सुद्धा जेव्हा हा विकारी शरीराशी तादात्म्य करतो तेव्हा तो आपल्यालाही विकारी मानतो, परंतु जेव्हा शरीराशी मानलेल्या संबंधाचा त्याग करतो तेव्हा त्याला आपल्या सहज निर्विकार स्वरूपाचा अनुभव होतो. या स्वाभाविक निर्विकारतेचा अनुभव होण्यालाच येथे अनामय पदाला प्राप्त होणे असे म्हटले आहे. अशा श्री विष्णूंचे अनामय पद प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 86 आणि नाम 689 संपन्न झाली. हरि ओम.